निवडणूक आयोग कोणत्याही क्षणी लोकसभा निवडणुकीची घोषणा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील सर्वच पक्षांनी प्रत्येक मतदारसंघाची चाचपणी सुरू केली असून जागा वाटपासंदर्भात आता बैठक घेत आहेत. अशातच भाजपमध्ये नाराज असल्याची चर्चा असलेल्या पंकजा मुंडे यांनी त्यांची बहीण प्रीतम मुंडे यांच्यासोबत नवी दिल्ली येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत वीस मिनिटे बैठक घेतली आहे. बैठकीचं कारण अस्पष्ट असलं तरी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची शक्यता आहे. त्यामुळे आता प्रीतम मुंडे तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीला उभे राहणार की दोन हजार एकोणवीस मध्ये पराभूत झालेल्या पंकजा मुंडे यांना संधी मिळणार हे पाहावं लागणार आहे. बीडच्या लोकसभा जागेवर भाजपचे वर्चस्व राहिलंय, त्यामुळे या ठिकाणी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी कोणाला संधी मिळणार याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कारण भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांचा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये पराभव झाला होता. त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी पंकजा मुंडे यांना आमदारकीसाठी संधी मिळाली नाही. याशिवाय नुकत्याच राज्यसभा निवडणुकीसाठीही पंकजा मुंडे यांना संधी मिळाली नाही. त्यामुळे पंकजा मुंडे भाजपमध्ये नाराज असल्याच्या चर्चा देखील सुरू झाल्या होत्या. दुसरीकडे भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या पश्चात त्यांची कन्या आणि पंकजा मुंडे यांची बहीण डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी दोन हजार चौदाच्या पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना विजय मिळवला होता. त्यानंतर दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीतही प्रीतम मुंडे दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपा प्रीतम मुंडे यांना संधी देणार की पंकजा मुंडे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना संधी देणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान भाजपकडून सध्या गाव चलो अभियान राबवण्यात येतंय. या अभियानाच्या निमित्तानं पंकजा मुंडे या बीडच्या पोंडूळ गावात आठवडाभरापूर्वी मुक्कामासाठी होत्या. यावेळी त्यांना माध्यमांनी विचारलं की तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायला आवडेल की राज्यसभेत जाणं पसंत कराल? या प्रश्नाला उत्तर देताना त्या म्हणाल्यात की लोकसभा की राज्यसभेवर जायचं हा चॉईस ठरवायला आता फार उशीर झालाय. मला कुठे जायला आवडेल यापेक्षा लोकांना मला कुठे बघायचंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. त्यांना मला जिथे आवडेल बघायला तिथे मी दिसेल, ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट असेल असं पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या.